शांत बसा, प्रेस सुरू आहे. अरे अरे प्रेस चालू आहे, शांत बसा ना. प्रेस चालू आहे, शांत बसा. आता आम्ही काय संवाद करा त्यांना कळत नाही का? आमचं काम थोडं आहे संवाद सरकारशी करायचं. त्यांना मराठीची गरज असली ते ते नसेल, आम्ही संघर्ष सोडायला तयार नाहीत ना. त्यांना मराठ्याचं वाटोळं करायचं असेल, त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नसेल, मराठी त्यांना संपवायचे असतील, त्यांच्या इच्छा वेगळ्या वेगळ्या आहेत मराठ्यांविषयी. त्यांना मराठा पूर्ण संपवायचा आहे, मराठ्याचे लेकरं बाळ त्यांना मोठे होऊ द्यायचे नाहीयेत. त्यांना यार कशाला वेळ नेता येते का, जागा आहे घ्यायची. तू आज यश हे म्हणूनच उपोषणाला बसलो, तू चढ वरून आणि हे इकडे तिकडे मी आज यश आहे, तू खाली टेक तिथं. सरकारला मराठा समाजाचा वाटोळाच करायचा आहे म्हणून तर ते येत जात नाही. येतील नाही येतील त्याशी देणं घेणं नाही. तुम्हीच म्हणले परवानगी मिळाली, आम्हाला परवानगी देणारच नाही. एक दिवसाची सरकार देऊ शकतं म्हणलं कायमस्वरूपीची देऊ शकतं ना. साधा आणि सोपा प्रश्न आहे. एक दिवसाची देऊ शकतं म्हणलं कायमस्वरूपीची देऊ शकतं मागण्याच्या अंमलबजावणीवर. सर नसतं त्याला काही गोळ घडून आणायचं असं दुसरं काय. आमचं तर शांतते, तुला काय घडून आणायचं दान म्हणा, चलू दे. थांब, अरे प्रेस चालू आहे ना. फडणवीस साहेबांनी मना लावलास, फडणवीस साहेबांनी मना लावलास असं असं म्हणतोय आता. कारण आम्ही ओबीसीचं मागतच नाहीत ना एकाचं काढून दुसऱ्याला द्यायला. यांनी काय केलंय, सरकार असून त्यांच्या पाठीमागा मायबाप शब्द लागलेला आहे. मायबाप सरकार आहे, लय चुकीचा शब्द लागला. त्यांनी गैरसमज नाही पसरायला पाहिजे, वस्तुस्थिती समजून जनतेला सांगितले पाहिजे. मराठ्यांच्या नोंदी ह्या दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या आणि एकाचं काढून एकाला द्यायचं ही जी भूमिका आहे, भांडणं लावायची भूमिका आहे सरकारची. ही कोणाची असली पाहिजे? विरोधी पक्षाची किंवा एखाद्या जातीची. सरकारच या भूमिकेत आहे भांडणं लावायचं, एकाचं काढून दुसऱ्याला देतात. आम्ही त्यांचं काढून द्या म्हणलो का? गॅझेटियर नाही का आमचं हैदराबादचं सरकारी नोंदी दीडशे वर्षाच्या? सातारा संस्थांचं गॅझेटियर नाही का सतरा वर्ष दीडशे वर्षापासूनच?
बॉम्बे गव्हर्नमेंट ते इंग्रज होते तेव्हापासूनच आहे ना, आमच्या तेव्हापासूनच्या नोंदी आहेत ना, सरकारी दस्तावेज आहे ना ते. आधी कोण हे का ते कोणी कोणाचं काढून दिलं, आमचं उलट काढून त्यांना दिलं. सोळा टक्के आमचं आरक्षण खाते ते, याच्यावर यांचे तोंड शिवले. आमचे सरकारी नोंदी आहेत गॅझेटियरचे, ह्या देत नाहीत. त्यांचं काढून कुठं द्यायला, त्यांच्यातलं कमी करायला म्हणलं तर आम्हाला द्या म्हणाले. ओबीसीला बत्तीस टक्के, त्यातलं वीस टक्के कमी करा ना आम्हाला द्या, बारा टक्केच फक्त ओबीसी ठेवा असं म्हणलं का? बत्तीस टक्के ओबीसी पैकी वीस टक्के मराठ्याला द्या आणि बारा टक्के ओबीसीला ठेवा, साडेतीनशे जातील असं म्हणलं का? आमच्या नोंदी आहेत त्या बत्तीस टक्के, सत्तावीस टक्के आणि त्याच्यातल्या एकोणीस टक्के आमच्या नोंदी आहेत, त्या द्या म्हणतो. ही उलट लोकांना सांगतेत आणि महाराष्ट्राला सगळं कळालं आता यांनी. कारण मी दोन वर्ष तेच काम केलं, समाजात समजून सांगायचं. आपल्या सरकारी नोंदी आहेत, आपण कोणाचं घेत नाही. आणि हे ओबीसीला गरीबाला कळालं, नेते सोडून दोन चार जण सोडून गरीब ओबीसीला सुद्धा कळालं. आपलं जे आरक्षण आहे एकोणनव्वद नव्वदचं, एकोणीसशे नव्वदचं, यांच्या नोंदी शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या, यांना आरक्षण दिलं पाहिजे. सरकार दाटून म्हणतंय एकाचं काढून दुसऱ्याला देणार नाहीत, काढून घ्यायचंच नाही, पहिलेच हे आमचं. हे भ्रम निर्माण करते, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता फायनल फाईट होणार, आरक्षण घेणार नाही तर मी जाणार, दोन्हीपैकी एक काहीतरी आता होणारच. एक तर मला सरकार मारून टाकणार गोळ्या घालून, नसतं मी उपोषण करून मारणार, नसतं आरक्षण घेऊन जाणार, हे फायनल होणार आहे. मग आता देवेंद्र फडणवीसांनी ठरवायचं, याच्या आडमुठेपणाच्या वागण्यामुळं, याची सत्ता मराठ्यांनीच देऊन मराठीच्या विरोधातल्या भूमिकेमुळं मोदी साहेबाला आणि अमित शहा साहेबाला डाग लावायचा आणि इथल्या सरकारला डाग लावायचा का मराठ्याला आरक्षण द्यायचं त्यांनी ठरवायचं. याच्या आडमुठपणामुळे केंद्रातल्या सरकारला सुद्धा डाग लागणार आहे यावेळेस, कारण राज्यात मराठे पन्नास पंचावन्न टक्के, जर तशी वेळ आली तर या राज्याचं शांततेत मराठे चाक सुद्धा फिरून देणार नाही, बेमुदत वर्षानुवर्ष. हे दम मराठ्याचे. चलो धन्यवाद.